वनामध्ये ऋषी सत्र चालू होतं. त्या ठिकाणी ब्रह्म म्हणजे त्यांचं भगवंताच्या विषयावर, आध्यात्मिक विषयावर चर्चा सत्र चालू होतं. तिथं सगळे ऋषी मुनी बसलेले होते. हा राजा निघाला. आता नारद मुनी कळ लावणार आहे. त्यांनी सांगितलं, बाबा तू जा, सगळ्यांचं दर्शन घे, पण ते विश्वामित्र काही खरे नाही बरं, ते रागीट आहे, त्याच्या दूरच राहतो. हाव का म्हणे, दिली मनात भीती घालून. यानं सगळ्याचं दर्शन घेतलं आणि विश्वामित्राला सोडून दिलं. जसा परत आला तसा नारद महर्षी त्याच्याजवळ गेले. म्हणतात, पाय तू रामाचा गुरु आहे, देवाचा गुरु आहे, आणि याचं किती चुकलं बरं, सगळ्याच्या पाया लागला आणि तुला सोडलं. हाव का म्हणे, बरं. आला राग. निघाले विश्वामित्र, गेले रामाजवळ. म्हणतात, आताच्या आता या राजाचा वध कर, तू माझा शिष्य आहे ना? हा म्हणते, काही संशयच नाही, जा म्हणते, माई आज्ञा आहे तुला की आताच्या आता याचा वध कर. निघाले प्रभू राम धनुष्यबाण हाती घेऊन. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आता इकडे नारद महर्षी परत हनुमान त्या राजाजवळ गेले. राजाला म्हणतात, आता तू काही खरं नाही, आता म्हणते रामानं धनुष्यबाण हाती घेतला, आता तू अगोदरच होते. मग म्हणते, आता तुम्हीच उपाय सांगा, तुम्ही नच रिकामे धंदे केले. काही नाही म्हणते, आता फक्त हनुमानजी जवळ जाय. गेला हनुमानजी जवळ राजा. म्हणते, हनुमानजी महाराज आता तुम्हीच माझं रक्षण करा, मी तुम्हाला शरण आलो. अभय दिलं की आता तू शरण आला ना, आता तुला मरण नाही. सांग म्हणे काय काम आहे. नाही म्हणे, हे आता प्रभू राम माझा वध करणार आहे, अशी अशी घटना घडली, काही हरकत नाही म्हणे, बस इथं. बसला तर तिथं रामनाम घेत आणि हनुमानजींनी त्याच्या चौबत एक बाण सोडला रामनामाचा. प्रभू राम इकडून बाण सोडायचे आणि तो बाण भात्यात येऊन परत जायचा. त्यावेळेस प्रभू राम म्हणायला लागले की हा काय चमत्कार आहे, असं तर आजपर्यंत कधी घडलं नाही. त्यावेळेस सांगितलं की प्रभू तुमच्यात सामर्थ्य नाही, तुमच्या नामात सामर्थ्य आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. तर आता तुम्ही म्हणसाल, बहीण अर्धा कीर्तनाचा टाइम तर नुसतं अजून तर एकही चरण सोडवलं नाही, दिवसभर आपल्याला रामचरित मानस कथा ऐकायला बसावं लागते. बाई काय सकाळ करते काय? पण काळजी नका करू, तुमच्या वेळेतच ठरलं. किती वेळ आहे कीर्तनाची? बरोबर त्या थकतील ना, टेन्शन नका घेऊ. आणि माझे चरण पण व्यवस्थित सोडेल आणि तुमच्या वेळेवरच तुम्हाला सुट्टी मिळेल. धीरे से चलने वाली वाली गाडी. हा, विठ्ठल विठ्ठल. तर आपले जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात की राम म्हणता रामची होईजे. मला.